नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आहोत राधाकृष्णजी महाराज यांची जी कथा सुरू आहे नवीन मोंढा रोडवर भास्कर आबा दानवे यांच्या चित्रकूट बंगल्यासमोर. आज 21 जानेवारी, शेवटचे 3 दिवस राहिलेले कथेमध्ये इथं कशा कशा प्रकारे आयोजकांच्या वतीने, लोकांच्या वतीनं, प्रत्येक समाजाच्या वतीनं व्यवस्था करण्यात आलेली आहे हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. जे कथेच्या मंडपाच्या बाहेर काय काय व्यवस्था आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर जिथं कथा सुरू आहे तो मागं मंडप आहे. मंडपमध्ये आज पूर्ण जे भाविक आहे ते भरभरून आलेले आहे, पूर्ण मंडप भरलेला आहे. तर कशा प्रकारे व्यवस्था करण्यात आली आहे, मंडपाच्या समोरच गोपूजनाची एक व्यवस्था करण्यात आलेली आहे. सकाळी गोपूजन करण्यात येतं इथं. तर इथं जे महाराज आहे त्यांच्याशी आपण जाणून घेऊया आतमध्ये जाऊन की कशा प्रकारे इथं पूजा करण्यात येत आहेत. इथं जसं मंडपाच्या समोर गोपूजनाची व्यवस्था करण्यात आली आहे, सगळे भाविक इथं येऊन गाईची पूजा करतात, त्याबद्दल आपण जाणून घेऊ. इथं गाय देखील आहे, ते गाय पूजनासाठी इथं गाय ठेवण्यात आलेली आहे. सोबत आपले महाराज आहेत. महाराज, काय कशा प्रकारे करण्यात येत आहे पूजा, कोणत्या टाइमला वगैरे हे दर्शकांना सांगाल?
ज्याप्रमाणे आता नुकतंच आपण गौमातेला राजमाता म्हणून मान्यता मिळालेली आहे आणि अनादी काळापासून ही मान्यता मिळालेली आहे, परंतु शासनाने आत्ताच दिली. गाय ही जगज्जननी आहे आणि श्रीमद भागवत सप्ताह परमपूजनीय गौवत्स राधाकृष्ण महाराज यांच्या प्रेरणेनुसार प्रातः सकाळी 7:30 वाजता या ठिकाणी गौपूजन होतं. गौमातेला नित्यैव अभिषेक, पूजन, गौमातेच्या विविध अंगांचं पूजन, ज्या ज्या स्थानांवरती त्या देवतेंचं निवास आहे त्या त्या देवतेंचं पूजन या ठिकाणी संपन्न होऊन गौमातेला श्रीसुक्ताने पुरुषसुक्ताने अभिषेक होतो आणि नित्यैव गौमातेला विविध प्रकारचे पुष्पार्चन करून गौमातेला नैवेद्य दाखवला जातो.
धन्यवाद महाराज. जसं महाराजांनी सांगितल्याप्रमाणे इथं वेगवेगळ्या स्वरूपाने गाईच्या विविध अंगांची पूजा करण्यात येते. तर दररोज गाईची पूजा करण्याचं इथं सुरू आहे. आपण पुढचं भाग बघूया की जिथं पादत्राणे, आपण जेव्हा कथेला येतो तर पादत्राणे कुठं सोडायचे हे आपल्याला मेन सगळ्यात मोठी प्रॉब्लेम असते. इथं पादत्राणे सोडण्यासाठी देखील एक वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे, आपण तिथं जाऊया. तर कथेदरम्यान सगळ्यात मोठी जे सगळ्यांना भाविकांना अडचण येते ती पादत्राणे. पादत्राणे जेव्हा बाहेर खूप गर्दी होते आणि बाहेर सोडण्यात येते, सगळ्यांना मनात असतं की आपली चप्पल बुटं कुठं चोरीला जातील का. तिथं आयोजकांनी यावेळेस इथं पादत्रांसाठी वेगळी एक सुविधा केलेली आहे. आपण हे बघू शकता इकडे सगळीकडं की पूर्ण वेगवेगळ्या लाईन नंबर बनवलेले आहे. हे कशा प्रकारे करता येतं तुम्ही हे जे पादत्राणांची व्यवस्था आहे लोकांच्या?
पादत्राणाची ज्यांना त्यांना आम्ही जागा दाखवतो का इथे सोडा, तिथे सोडतात. त्यांना आल्यानंतर त्याच जागेवरती चप्पल मिळते. असे नंबर टाकलेले आहेत, 1 2 3 4 असे 25 नंबर आहेत. 25 नंबरमध्ये पूर्ण ते आपले आपले चपला बुट काढतात.
आता जे बाहेर जे बुटक उघडण्यात आलेले इथं जागा पुरत नसल्यामुळे का कशामुळे?
नाही नाही नाही, ते ऐकत नाही लोक. त्यांनी आपले आपले टाकलेले आहे बाहेर, त्यांचे हरवतात. पण इथून आतापर्यंत आम्हाला एक पण कंप्लेन आलेली नाही आमच्या कंपाऊंडमध्ये ज्यांनी काढलेले आहे.
जसं इथं वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे, तर भाविकांना देखील एक आव्हान आहे, इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाहेर कथेच्या मंडपाबाहेर जे आपण बाहेर बुटं चपलं पादत्राने सोडतोय, तिथं करतोय, तिथं हरवण्याचे पण चान्स आहे. इथं यांनी निशुल्क व्यवस्था केलेली आहे, आपण याचा लाभ घ्यावा. आपले पादत्राने इथं सुखरूप राहतील यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
ते बोर्ड दाखवा.
इथं सुरभी गोसेवा केंद्र आहे, तिथं काय काय व्यवस्था करण्यात आलेली आहे, काय तिथं आपण जाणून घ्या. इथं नेमकं काय केलं जातं या कक्षावर?
सकाळी 7:30 ते 10 पर्यंत गोपूजन ठेवलेलं आहे. त्यानंतर तुलादान आपण करतो इथे. जे गोपूजनमध्ये यजमान बसतात किंवा अजून पण कोणाची इच्छा असेल कथेमध्ये आलेल्या लहान बाळांचा किंवा वृद्ध माणसांचा, तुलादान आपण ठेवलेलं आहे. गूळ, चुन्नी, खल्लीपासून ते तुलादान करताय. नंतर संध्याकाळी पण आरती होते. हे सुरभी गोधाम म्हणून दत्ताश्रमच्या पुढं गोशाळा आहे, तिथं आपलं ऑफिस म्हणजे कार्य गोशाळा आहे असं आहे.
तर इथं मेन नोंदणी केली जाते तुलादान गोपूजनासाठी.
हो, तुलादानसाठी आणि गोपूजनसाठी नोंदणी इथे केली जाते.
म्हणजे तुलादानमधून जे येणारे धनराशी किंवा जे प्रोडक्ट वगैरे जे पण सगळे, तर ते गोशाळेला देण्यात येतं.
हो, गोशाळेला जाणार आहे. हे ऑफिस पण गोशाळाचंच आहे. गोपूजन पण गोशाळाच्या नावानं झालेलं आहे, सुरभी गोधाम म्हणून आहे.
धन्यवाद. इकडं जसं गोसेवा केंद्राच्या बाजूला आरोग्य सेवा केंद्र बनवण्यात आलेलं आहे की इथं कोणाला काही मेडिकल प्रॉब्लेम किंवा काही फॅसिलिटी आहे तर त्याच्यानंतर इथं काय केलं जातं? दादा, इथं नेमकं काय केलं जातं, म्हणजे या कक्षावर काय सुविधा आहे?
त्याच्यावर सुविधा जी आहे ती इथं आपण जे काही लोक याला बघायला येतात, आपलं भागवत जे ऐकायला येतात ते देणगी वगैरे ते देतात. आणि एक जो संध्याकाळी 5च्या नंतर जो प्रसादाचं वाटप करतो आपण, ते इथून आपण प्रसादाचं वाटप करतो.
इथं म्हणजे प्रसादाचं वाटप आणि कोणाला देणगी द्यायची तर ह्या कक्षा या कक्षामध्ये.
या कक्षामध्ये देऊ शकतात.
तर इथं जे आरोग्य सेवा म्हणून लिहिलेलं आहे तर त्याचं काय?
आरोग्य सेवा ही शासनाची आहे, सिव्हिल हॉस्पिटलची, ती इथं आहे लावलेली. अगर कोणी बिमार वगैरे कोणी पडलं या कोणाला काही त्रास झाला, कोणाला चक्कर वगैरे आली तर त्याची इथं तपासणी होऊन जाते.
इथे तपासणी. डॉक्टर साहेब, इथं नेमकं कशा प्रकारे तपासणी वगैरेच्या सुविधा ठेवण्यात आलेल्या आहेत?
तपासणी इथं सहसा एक कथा ऐकण्यासाठी साधारणतः वयस्कर लोक जास्त येतात, 50च्या अबोव. त्यांना बऱ्याच लोकांना BP आहे, शुगर आहे, कोणाला चक्कर येते, काय येते, तर यासाठी थोडंसं 2 व्हीलचेअर पण ठेवलेले आहेत तिकडून आणण्यासाठी. इथे येऊन त्यांना आपण तपासणी करतो. कोणाला काही प्रॉब्लेम वाटला तर ॲम्ब्युलन्स उभी आहे, ॲम्ब्युलन्समध्ये संबंधित ज्या दवाखान्यात पाठवायची तिथं पाठवून देतो आपण त्यांना. कोणाला काही मार लागला, ठेस लागली, ड्रेसिंग करतो त्यांची.
बस हे दोन प्रायमरी एड्स आम्ही इथं करतो. आणखी कोणाला काही वाटलं तर, काही कोणी उलटी व्हायला लागली, मळमळ व्हायला, त्याच्या पण गोळ्या देतो आम्ही, ॲसिडिटीच्या वगैरे गोळ्या देतो. आणि यासाठी जिल्हा आपला सामान्य रुग्णालय Jalna यांच्याकडून एक मेल डॉक्टर, एक फिमेल डॉक्टर, एक फार्मसिस्ट आणि एक ड्रायव्हर ॲम्ब्युलन्स इथं उपलब्ध आहे. आणि आम्ही एक खाजगी डॉक्टरसुद्धा याच्यामध्ये राहून सेवा देतो.
जसं इथं व्यवस्था करण्यात आली आहे, या कक्षावर कोणाला देणगी द्यायची असेल तर इकडं देणगी देऊ शकतात. आपल्या प्रसाद वाटपचं इथं हे आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून इथं ॲम्ब्युलन्स या सगळ्या गोष्टींची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोणाला आता वयस्कर लोक इथं येतात, त्यांना काही त्रास झालं तर ते इथं येऊन त्यांना मेडिकल फॅसिलिटी त्वरित मिळावी यासाठी प्रयत्न करण्यात आलेले. खाजगी डॉक्टर देखील इथं आहेत. तर आपण पुढं पाहूया अजून काय काय आहे. इथं जे माझ्या मागं स्टॉल आहे तो Jalna जनसेवा ग्रुपच्या वतीनं लावण्यात आलेला आहे. इथं मोफत चहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर आपण जाणून घेऊया आयोजकांकडून इथं ज्यांनी ठेवलंय हे स्टॉल की कशा प्रकारे इथं रिस्पॉन्स मिळतोय. इथं अरविंदराव चव्हाण देखील भेट देण्यासाठी आलेले इथं कथेस्थळी, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. अण्णा, तुम्ही कथास्थळी भेट द्यायला आलेले, काय प्रतिक्रिया, कसं वाटतं इथं येऊन?
इथं काय वाटायचं, राधाकृष्ण भगवंताच्या ह्याच्यात साक्षात भगवंताचा इथं अनुभव होतो, अनुभूती. महाराजांनी तर आत्ता सांगितलं की तुम्ही नाव घेतलं तर संत तिथं उपस्थित असतात आणि मग इथं तर 24 तास भगवंताचं हे चालू आहे. त्यामुळं निश्चित इथं परमेश्वर आहे. जो इथं येईल आणि जे मनापासून मागेल, भक्ती करेल त्याला ते मिळणारच आहे. त्यामुळं काही संशय नाही. अतिशय चांगला उपक्रम दरवर्षी किंवा आपल्या इथं घेतला जातो. महाराजांचं परतूर, नेर, शेवली अनेक ठिकाणी मी पाहिलेलं आहे, गेलेलो आहे. बजाजांनी केलं होतं नेरला, तिथेही 2 दिवस. तर हे खूप चांगलं आहे. आजच्या कलियुगामध्ये या नामस्मरणाची आणि अशा कथांची खूप गरज आहे. नवीन पिढीला आपला इतिहास, आपली संस्कृती माहीत होण्याच्या दृष्टीनं असे उपक्रम झाले पाहिजे, ज्यायोगे समाजाला योग्य ते मार्गदर्शन आणि दिशा मिळेल आणि सनातन धर्माचं पुनर्जीवन होईल, याच्यासाठी हे गरजेचं आहे.
इथं जे आयोजकांनी वेगवेगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत, जसं तुम्ही सध्या जनसेवा ग्रुपच्या इथं स्टॉलवर इथं चहाचा वाटप होतोय, बाजूला लंगर आहे, या आयोजकांनी केलेली व्यवस्था कशी वाटते?
जनसेवा ग्रुप सातत्यानं जनसेवेचंच काम करत आलेलं आहे आणि ते अतिशय अप्रतिम आणि चांगले आहे, मनापासून करतायत. त्यामुळं आमच्याही मनापासून त्यांना शुभेच्छा राहणार आहेत सगळ्यांना. एवढं मोठं सामाजिक हिताचं काम ते करतायत, तर त्यात वाईट काय, त्याच्यावर वेगळी प्रतिक्रिया देऊच शकत नाही.
जसं आपण पाहिलं बाहेर की चहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे Jalna जनसेवा ग्रुपच्या वतीनं.
ही कशी व्यवस्था आहे? निशुल्क आहे, काही शुल्क ठेवण्यात आलेलं आहे, कशा प्रकारे?
नाही, ही निशुल्क व्यवस्था आहे आमच्या जनसेवा ग्रुपतर्फे आणि विक्रम टी रमेशभाई पटेल यांच्या जे विक्रम टीचा आहे त्यांच्यातर्फे ही निशुल्क सेवा आहे. आणि सुरुवातीपासून जेव्हापासून भागवताची सुरुवात झाली पहिल्या दिवसापासून तर 24 तारखेपर्यंत ही निशुल्क सेवा सगळ्यासाठी आहे.
18 जानेवारीपासून आपण ही सेवा सुरू केलेली आहे. तर आतापर्यंत एक काय अनुभव आहे? किती लोकांनी आतापर्यंत चहा घेतली इथं?
आतापर्यंत एक अंदाजे आमच्या हिशोबानं 18 तारखेपासून आजपर्यंत जवळपास 20,000च्या पुढं लोकांनी या चहाचा आम्हाला सेवा जनसेवाच्या ग्रुपकडे सेवा करण्यात आलेली आहे.
जनसेवा ग्रुप सदैव जो एक वेगवेगळ्या कार्यामध्ये, समाजकार्यामध्ये अग्रेसर असतो. इथं त्यांनी भागवत कथेसाठी एक उपक्रम हाती घेऊन चहाची व्यवस्था भाविकांसाठी केलेली आहे. मोफत चहा ठेवण्यात आलेला आहे विक्रम टी यांच्या सौजन्याने आणि Jalna जनसेवा ग्रुपच्या सौजन्याने इथं चहाची व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक भाविकाला ज्याला ज्याला चहा घेणं आहे त्याला ते निशुल्क देत आहेत. इथं नाश्ता पाण्याची व्यवस्था, लंगर लागलेला आहे. इथं आजचा जो म्हणजे इडली वगैरे या सगळ्या गोष्टी इथं ठेवण्यात आलेल्या आहे, सगळ्या निशुल्क आहे. गुरुद्वारातर्फे आणि आपले जे सेवाराम सिंधीचे जगदीश पित्यानी यांच्यामार्फत ही सगळी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण बघू शकता भाविकांचा ओघ, किती गर्दी होत आहे इकडं या नाश्ता घेण्यासाठी, न्याहारी घेण्यासाठी. हे सकाळपासून सगळीकडे अवेलेबल आहे. स्वतः जे आपल्या माझ्या पाठीमागं आहे ते सेवाराम सिंधीचे जगदीश प्रित्यानी, ते स्वतः हे सगळ्या गोष्टींचं वाटप करत आहेत. हे भाविक सगळे हे आनंद घेत आहेत या गोष्टीचा. एक कथेच्या नंतर जे सुटल्यानंतर म्हणा, कथेदरम्यान इथं नाश्ता प्रोव्हाइड करण्यात येते गुरुद्वारातर्फे. हे कशा प्रकारे आयोजन करण्यात आलेलं आहे, किती भाविक इथं याचा लाभ घेत आहेत?
आमचे जगदीश सेठ आहे, माझे मामाचे मुलगे आहे. त्यांच्या गुरुद्वारा दशमेश दरबार म्हणून लंगर साहेब आहे मंगल बाजारला, तिथं दर्पण सिंग मेन हे जेवणाची व्यवस्था पाहतो. ते जग्गू सेठ जिथं बी कथा असते राधाकृष्णाची, कुठेही कोणत्याही महोत्सव असतो, दशेरा असतो, गणपती असतो, तिथं त्यांची भावना अशी असते की प्रत्येकाने जेवण करून जावं. लंगर त्यांच्याकडून लंगर सेवा प्रत्येक वेळी असीमित असते, म्हणजे असीमित. त्यांच्यात जेवढं कौतुक केलं पाहिजे तेवढं कमी आहे. आणि हे आमचे दर्पण सिंग आहे, यांचा पूर्ण सहयोग असतो या लंगरच्या सेवेमध्ये.
खूप खूप धन्यवाद. जसं एकदा बघितलं आपण की गुरुद्वारातर्फे जे व्यवस्था करण्यात आली आहे त्याचे मुख्य जे आहेत जगदीश त्यांनी सेवाराम सिंधी यांचे इथं गुरुद्वाराच्या सगळ्या भाविकांसाठी तर्फे सगळ्यांना व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाठीमागे बघतो, इथं माझ्या पाठीमागे जे स्टॉल लागलेलं आहे, इथं वेगवेगळ्या सामग्री, काय काय साहित्य आपण जाणून घेऊया. आप कहाँ से आए हैं?
राजस्थान से।
यहाँ पे जो स्टॉल लगा है, क्या क्या आपके पास अवेलेबल है, कैसा चीज़ है इसके बारे
ये राजस्थान के विश्व की प्रसिद्ध गौशाला श्री गोधाम महातीर्थ पथमेड़ा, उनके गो गव्य उत्पाद हैं, कॉस्मेटिक भी है, मिठाइयाँ भी है, मेडिसिन भी है।
में? ये सारी चीज़ें पथमेड़ा जो महाराज जी की गौशाला है वहाँ से सारी चीज़ें, तो ये सारा प्रोडक्शन वहाँ पे पथमेड़ा में होता है?
पथमेड़ा और नंदगाम दो जगह होता है हमारा पूरा प्रोडक्शन।
तो किस अपनी प्रोडक्ट रेंज क्या क्या है, मतलब क्या क्या है इसमें, क्या आप जैसा दर्शकों को बताना चाहेंगे?
इसमें देखो, मिठाई में ये काजू केतली है और मेडिसिन में नारी सुधा है, शुगर के लिए टेबलेट है, सब अलग अलग प्रकार के हमारे पास 75 प्रोडक्ट है।
शैम्पू है, क्रीम है, साबुन है। उधर ये धूप बत्ती है, ये तेल है, इधर दिखाओ, ये दिखाओ, ये धूप बत्ती है, साबुन है, ये हैंड वॉश है, अगरबत्तियाँ है, सब प्रोडक्ट है। 75% तरह का प्रोडक्ट पथमेड़ा से निर्मित होता है। महाराज जी जहाँ जहाँ कथा करवाते हैं वहाँ वहाँ प्रचार के लिए निकलते हैं।
आज इथं जो स्टॉल लागला, जसं आपण बघितलं, हे पथमेडा जे महाराज राधाकृष्ण महाराज यांची खूप मोठी गोशाळा आहे, 1.5 लाख गाई आहे तिथं. तिथले जे प्रोडक्ट आहे तिथं 75 वेगवेगळ्या प्रकारचे विविध प्रकारच्या सामग्री प्रोडक्ट बनवले जातात. ते इथं प्रचारासाठी लोकांकडं अवेलेबल करून द्यावं. वेगवेगळ्या गोष्टी इथं आपण बघितल्या. इथं मेडिसिनपासून, मिठाईपासून, कॉस्मेटिकपर्यंत सगळ्या गोष्टी ज्या गाईपासून किंवा ऑर्गॅनिकली या गोष्टी बनवलेल्या आहे, इथं अवेलेबल करण्यात आलेल्या आहे. पुढं पाहूया आपण की इथं काय काय अजून आहे. इथं देवासाठी लागणारं जे शृंगार असतं, प्रत्येक कथेवेळी एक शृंगाराचे जे देवाचे कपडे म्हणा, त्यांना शृंगारासाठी लागणारे सामग्री इथं पाठीमागं ह्या सगळ्या उपलब्ध आहे. विविध प्रकारच्या ज्या सामग्र्या आहे इथं आपण पाहू शकता. इथं वेगवेगळ्या प्रकारचे जे वस्त्र असतात शृंगार करण्यासाठी जे वापरले जातात, अशातले प्रत्येक गोष्टी इथं अवेलेबल आहेत. म्हणजे देवासाठी काय काय करता येतं शृंगार ते आपण इथं पाहतोय सध्या. श्रीकृष्णाला असं सुंदर प्रकारे शृंगार करण्यात आले. या सगळ्या सामग्री इथं अवेलेबल आहे. त्यांचे वस्त्र, त्यांना जे दागिने घालतो आपण देवाला, हे सगळ्या इथं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे कथास्थळी. हे असे प्रोडक्ट इथं वेगवेगळे सुंदर अशी सुगंध आहे इथं या चंदनाला इथे हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
हम त्र्यंबकेश्वर से आए हैं.
आप त्र्यंबकेश्वर, ये पूरा जो स्टॉल, ये सामग्री
त्र्यंबकेश्वर से आए.
ये सामग्री आप कहाँ बनती है, कैसा है यहाँ पे आप?
ये तो त्र्यंबकेश्वर में बनता है, प्योर 8 गंधों से निर्मित है, विदाउट केमिकल, महालक्ष्मी केसर चंदन. ये 5 साल तक रखो घर में, खराब नहीं होगा और प्योर वस्तु एकदम. और मथुरा का प्रसिद्ध श्रीजी चंदन भी यहाँ पे उपलब्ध है, उसको भी सुबह में तिलक लगाओ, शाम तक के अपना मन प्रसन्न रहे ऐसा खुशबू उसका दिन भर चलता है. ये देखिए, आपको दिखाता हूँ, ये प्योर श्रीजी है.
इथं वेगवेगळ्या प्रकारचे चंदन उपलब्ध करून दिलेले आहे. विदाऊट केमिकल असणारे महालक्ष्मी केसर चंदन जसं त्यांनी दाखवलं, त्याच्यानंतर वृंदावनच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी ज्या इथं उपलब्ध करून दिल्या. हा स्टॉल त्यांनी त्र्यंबकेश्वरहून आलेले आहेत, त्यांनी हा स्टॉल लावलेला आहे. जसं आपण बघतोय की इथं सुंदर अशा प्रकारचे दागिने, वस्त्र, त्यांना बसण्यासाठी आपण जे आसन ठेवतो.
आणि सगळं वृंदावन मथुरात सामान आहे. तुळशी माळा पंढरपूरचे आहे, भस्म, गंगाजल, गुलाबजल सगळे आहे आपल्याकडे.
इथे जसं बघितलं राजस्थान त्र्यंबकेश्वरच्या व्यतिरिक्त आपल्या जालन्यातीलच नंदापूरचं व्यक्ती त्यांचे देखील भाविक त्यांचं देखील एक स्टॉल आहे. इथं वेगवेगळ्या रुद्राक्षाच्या माळा या सगळ्या गोष्टी इथं ठेवण्यात आलेल्या आहे. ब्रजवासी चाट भंडार आहे, इथं पूर्ण त्या चाटची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मिठाई या सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध आहेत. कैसी है टेस्ट? टेस्ट कैसी है?
बढ़िया,
और कैसा लग रहा है कथा में आके आपको?
एकदम बढ़िया लग रहा है,
और ये जो व्यवस्था की वाली है?
एकदम बढ़िया व्यवस्था है।
अच्छी व्यवस्था.
हाँ।
म्हणजे काय काय आहे तुमच्याकडे प्रोडक्ट?
लोणचं आहे, मग चटण्या वगैरे पण आहे, खाकरा पण आहे, इडली ढोकळ्याचा आटा आम्ही घरी बनवतो रेडी, आणि शेंगदाण्याची चटणी पण आम्ही घरी बनवतो कुटून. आणि वेगवेगळे प्रकारचे हे कचोरी आहे, शेगावची कचोरी आहे. ही कचोरी 130 रुपयाचा पॅकेट आहे. हा रेडी कचोरी आहे, फक्त तुम्हाला तळायचं काम आहे, बाकी काही काम नाही आहे. लोणचं वगैरे पण आहे.
इथं लोणच्यापासून तुपापासून घरात होममेड केलेल्या चटण्या इथं अवेलेबल आहे. इथं बाजूचा स्टॉल मस्त पापड म्हणून हे स्टॉल आहे, आपण बघूया स्टॉल हे पापड. दादा कुठले तुम्ही?
जय के Jalna.
हा, जालन्याचेच आहे तुम्ही. एक काय आपण काय पापडमध्ये आपल्या काय विशेषता आहे की म्हणजे तुम्ही इथं स्टॉल लावलाय?
हे आपण पापड म्हणजे याच्यामध्ये लावलेलं आहे की आपले गोवसती पापड पण आहे आपल्याकडे, गोवस पापड आहे, हे गोवस पापड आहे, मसाला पापड आहे, लसण पापड पण भेटतो आपल्याकडे. आपली शॉप पण आहे टांगा स्टँड जवळ, चामुंडा स्टेटस म्हणून.
इथं एक पापडचा स्टॉल लावलेला आहे. दर्शकांनी एकदा जरूर भेट द्यावी, कारण मी स्वतः घरी नेले. खूप स्वादिष्ट आहे, एकदा आपण अवश्य बघा. आपल्या जालन्याचंच फर्म आहे ते, चामुंडा जे टांगा स्टँड जवळ त्यांची दुकान आहे. इथं विविध प्रकारचे मसाला पापड वगैरे याचे देखील स्टॉल लावण्यात आलेले आहे.
सनातन संस्था आहे. सनातन संस्थेचा उद्देश आहे की खरा धर्म समाजाला पोचावं. जे भागवतमध्ये सांगतात ना ते श्रवण भक्ती आहे. महाराजजी सांगतात की तुम्ही आचरणात आणा. तर आचरणात आणायचं कसं, तर कसं काय काय ते टप्पे आहे ना ते आपल्या याच्यामध्ये दिलेलं आहे.
धन्यवाद. जसं की सांगितलं, इथं आपण श्रवण करतो, सनातनच्या Hindu धर्माच्या गोष्टी आपण ऐकतो, त्या आत्मसात कशा करा हे पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही अजून वाचून अजून दीर्घ त्याच्यात अभ्यास करू शकता. कमी अत्यल्प दरामध्ये सनातन भारतीय Hindu संस्कृती या स्टॉलमध्ये या सर्व गोष्टी उपलब्ध आहेत.
अरे ऋषिकेश हरिद्वार.
अच्छा, आप ऋषिकेश से आए हो, तो ये क्या क्या आपके पास विशेषता है, क्या क्या उपलब्ध है?
ऋषिकेश की मतलब ये सामान है, ये मतलब माला है, तुलसी की माला, रुद्राक्ष की माला, मोती की माला और ये चंदन वगैरह हमारे चित्रकूट धाम का चंदन है, केसर युक्त चंदन, लाल चंदन, पीला चंदन, भस्मी, अष्टगंध, ये हमारे चित्रकूट धाम द्वारा है और ये ऋषिकेश हरिद्वार की है।
चेन्नई, आंध्रा, हैदराबाद तिकडचे विशेष पूजा आयटम माझ्याकडे सगळे मिळतात.
मी प्रॉपर संभाजीनगर बालाजी मंदिर Jalna इथलं नवीनच सुरू केलेला व्यवसाय माझा श्रीनिवास सुगंधालय म्हणून. आणि माझ्याकडं चांगल्या प्रकारचे अत्तर, चंदन, टिक्का, धूपबत्ती, अगरबत्ती असे सर्व एकूण पूजा साहित्य योग्य दरात मिळते.
हे जे आहे ते आपले जालन्याचेच आहेत. त्या बालाजी मंदिरजवळ यांचं एक नवीन प्रतिष्ठान सुरू झालेलं आहे. त्यांनी पूजेचं साहित्य वगैरे सामग्री या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
तर आमच्याकडे 3-4 कंपन्यांचे कामं आहेत. लाऊडी डिस्ट्रीब्युटर म्हणून एजन्सी आहे इथं, त्यांच्याकडे 3-4 कंपन्यांचे कामं आहेत. त्याच्यामध्ये समजा ही ऑरेंज अरोमा आहे, अहमदाबादची कंपनी आहे. त्याच्यानंतर लिबर्टी म्हणून आहे, ही बँगलोरची कंपनी आहे. त्यानंतर देवघरची कंपनी आहे, ही पण बँगलोरची आहे. असे त्यांच्याकडे 4-5 कंपन्यांचे काम आहे. बाकी बँगलोरच्या कंपन्यांचे 5-7 प्रकारचे काम आहे त्यांच्याकडे. आणि 400 ग्रॅम 300 ग्रॅममध्ये 10वाला कप धूप, साधा धूप, त्यानंतर आपला ड्राय धूप, अशी सगळी व्हरायटी त्यांच्याकडे.
काय स्टॉलवर आपण काय काय ठेवण्यात आलेलं आहे?
बांगड्या आहे, लेडीजचं पूर्ण सामान आहे, कटलरी सामान आहे, म्हणजे पूर्ण ज्वेलरी, हार आहे, ब्रासलेट आहे, मंगळसूत्र आहे, सगळं काही आहे आपल्याकडे.
हे जालन्याच्या महिलांचे
ऑरेंज पावडर, केसांना लावतात, शिकाकाई पावडर, चंदन पावडर सगळं.
इथं चंदन पावडर सोबत ज्या महिलांसाठी लागणाऱ्या शृंगारासाठी ज्या महिला वापरतात बांगड्या, या सगळ्या गोष्टी इथं जालन्याच्याच महिलेचं स्टॉल आहे. इथं आपण जसं पाठीमागं हे सगळ्या लोकांचं आपण आपल्याला दाखवलं. हे दाखवण्याचा मेन उद्देश हे आहे की इथं कथेमध्ये जो प्रबोधन केलं जातं महाराजजीद्वारा गोसेवेसाठी म्हणा, आणखीन बऱ्याच गोष्टींसाठी भरपूर प्रमाणात आज जो मंडप आतमध्ये आपण बघितला पूर्ण तो खचाखच भरलेला आहे. तर या भाविकांना इथं कशा प्रकारे सुविधा झाल्या पाहिजेत त्याच्यासाठी आम्ही आपल्याला सगळ्यांना जे बाहेर घरी बसलेले दर्शक आहे त्यांना हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की इथं कशा प्रकारे व्यवस्था करण्यात आलेल्या आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून वृंदावन, ऋषिकेश, मथुरा, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर इथून देखील इथं स्टॉल लागलेले आहे. ज्या गोष्टी आपल्याला तिथं जाऊन घ्याव्या लागतात त्या आज सहजासहजी इथं उपलब्ध झालेल्या आहे. जालन्याचे पण काही भाविक आहेत, त्यांनी विशेषतः काही त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट आहे तो इथं येऊन मार्केटिंग करण्याचा प्रयत्न केला. पण हा विशेषतः बिझनेस पर्स्पेक्टिव्ह आम्ही दाखवत नाही आहे, कोण्या ब्रँडचं कोणी ओळखीचे आहे म्हणून त्यांना प्रमोट करण्याचा आमचा दाखवण्याचा हेतू इतकाच आहे. हे जे सगळे जितके पण स्टॉल लागलेले हे सगळे स्टॉल्स करतात त्या लोकांना ज्या गोष्टी तुम्हाला सहजासहजी जालन्यात अवेलेबल होत नाही किंवा तुम्हाला शोधून शोधून घ्यावं लागतं ते इथं सहजासहजी उपलब्ध आहे. लंगरची व्यवस्था करण्यात आलेली आहे, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, बुटं वेगळे सोडण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, पादत्राणे. त्याच्यानंतर पार्किंग आपण तिकडे जर बघितलं 4 व्हीलरची पार्किंग वेगळी आहे, 2 व्हीलरची पार्किंग वेगळी आहे, त्याच्या अग्निशमनची गाडी देखील इथं उभी आहे, ॲम्ब्युलन्सची सुविधा करण्यात आलेली आहे, सामान्य रुग्णालयातर्फे डॉक्टर्स देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. जे वयस्कर लोक असतात त्यांना काही त्रास झाल्यास इमिजिएट त्यांना काय फॅसिलिटी भेटली पाहिजे हे इथं सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. आम्ही हेच दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. आम्ही निघतच होतो का इथं एक खूप सुंदर गोष्ट बघायला मिळाली, मी तुम्हाला दाखवू इच्छितो. हे माझ्या मागं ज्या वयोवृद्ध महिला आहेत त्या खाली पडलेला कचरा उचल, आजीबाई हे दुसऱ्यांचा खाली पडलेला कचरा उचलत आहे. आजीबाई एक मिनिट, 2 मिनिटं, मी चॅनल सोबत आहे.
अरे नाही नाही, आपल्या युट्यूब आहे, काही काम नाही, तुम्ही चांगलं कार्य करताय. कथा सुटलेली आहे. कथा सुटल्यानंतर जो भाविकांची जी गर्दी बाहेर निघते त्यांच्यासाठी वेगवेगळ्या व्यवस्था करण्यात आलेल्या. पार्किंगमध्ये कसं निघावं, इथं पोलीस आहे, प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड तिथं उपलब्ध आहे, महिला पोलीस देखील आहे की कोणत्या चोरीच्या घटना होऊ नये. माझ्या पाठीमागं आपण जे बघताय इथं प्रत्येक भाविक जो इथं श्रवणासाठी येतो, इथं आपण दाखवा वीरेंद्र, इकडे दाखवा की इथं हे आपल्याला प्रत्येक भाविकाला जे इथून श्रवणासाठी येतात त्यांना ते प्रसादाचं वाटप करतात. तर असं होतं आहे आजचा आमचा विशेष कार्यक्रम जो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. राधाकृष्णजी महाराजची कथा ही 24 जानेवारीपर्यंत आहे. नक्कीच आपण याचा लाभ घ्यावा आणि एक वेगळी अनुभूती अनुभवण्यास जे पर्वणी आपल्या जालनेकरांसाठी आलेली आहे त्याचा नक्कीच आपण अनुभव घ्यावा. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.